नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या राजकीय वातावरणाला एक वेगळेच वळण मिळाले. शेवटी राजकारण म्हणलं की किंवा केव्हा काय होईल याचा भरोसा नाही. ज्या भाजपने ठाकरेंची शिवसेना फोडली तोच भाजप आता एकनाथ शिंदे यांना सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे आणि पुन्हा ठाकरे यांना सोबत घेण्यासाठी उत्सुक देखील असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी महाविकास आघाडीचा मोठा वाटा आहे. जर महाविकास आघाडी नसती तर ठाकरे भविष्यात मुख्यमंत्री होणं शक्य होतं का? कारण उद्धव ठाकरे हे केवळ चोपन्न आमदारांच्या संख्येच्या बळावर मुख्यमंत्री बनले होते आणि त्यांना मुख्यमंत्री बनण्याची संधीही महाविकास आघाडीने दिली होती आणि याच महाविकास आघाडीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न भाजप करत आहेत. पण ठाकरेंना सुद्धा शिंदे यांचा राग आहे, कारण त्यांनी शिवसेना फोडली. त्यामुळे ठाकरे आता शिंदे यांना महायुतीतून बाहेर काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळीक साधत आहेत. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भाजपने देवेंद्र फडणवीस हे आता मुख्यमंत्री आहेत. ज्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते त्यावेळी एका चॅनलने पोल घेतला होता, महाराष्ट्राचा सर्वात लोकप्रिय नेता कोण? त्यावेळी जनतेने सर्वात जास्त पसंती ही एकनाथ शिंदे यांना दिली होती. त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांनी ओळखलं की एकनाथ शिंदे हे आपल्यापेक्षा भाजपापेक्षा वरचढ होत आहेत. त्याचवेळी फडणवीसांनी ठरवलं की आता शिंदे यांना आपल्या कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री पदावरून ते गृहमंत्री पदासारखी खाती, महत्त्वाची खाती देणे टाळत गेले आणि शिंदे यांना बाजूला सारण्याचा वारंवार प्रयत्न होताना दिसला. जरी शिंदेंना बाजूला सारलं तरी अजित पवार अपक्ष आणि छोटे मोठे इतर पक्ष मिळून भाजप सत्ता स्थापन करू शकली असती. त्यामुळे भाजपा आता ठाकरेंशी जवळीक साधताना दिसत आहे. भाजपला पुन्हा एकदा सोबत उद्धव ठाकरे पाहिजे, शिंदे नकोत हे देखील सिद्ध झाले आहे. त्यामुळे या महाराष्ट्राच्या राजकारणात लवकरच पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडू शकतो, यात काही शंका नाही. तर मुंबई महापालिका सोळा लढायची आहे, त्यामुळे ते देखील महाविकास आघाडीला रामराम ठोकण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे लवकरच राजकारणात मोठा बदल पाहायला मिळाला. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.